श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. सततचे दुःख, अडचणी व आजारपण यावर उपाय. प्रस्तावना. मानवी जीवनात दुःख, अडचणी, आजारपण ही अपरिहार्य आहेत. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात कधी ना कधी शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक किंवा आध्यात्मिक अडचणींना सामोरा जातो. काही लोकांना हे दुःख क्षणिक असते, तर काहींना दीर्घकाळ टिकणारे. अशावेळी प्रश्न निर्माण होतो, हे सगळं का होतं आणि यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं? हाच विषय आपण या व्हिडिओमध्ये परमार्थाच्या दृष्टीने सखोलपणे समजून घेणार आहोत. दुःख, अडचणी व आजारपण यांचं स्वरूप. दुःख अपरिहार्य सत्य. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः. दुःख म्हणजे काहीतरी वाईट घडणं नव्हे, तर आपण त्यावर कसा प्रतिसाद देतो ते महत्त्वाचं. सततचं दुःख बहुतेकदा मनाच्या स्थितीवर अवलंबून असतं. अडचणी जीवनातील संधी. प्रत्येक अडचण ही एका नव्या शिकवणीची संधी असते. ती आपल्याला आपल्या मर्यादा ओळखून त्यापलीकडे जाण्याची प्रेरणा देते. आजारपण देहाच्या मर्यादा. शरीर हा नश्वर आहे, त्याला त्रास, रोग हे नैसर्गिक आहेत. पण सततचे असाध्य आजार हे अनेकदा मानसिक, आध्यात्मिक किंवा कर्मबळाशी संबंधित असतात. परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे केवळ धार्मिक कर्मकांड नव्हे, तर जीवनाला आध्यात्मिक दृष्टीने पाहण्याची वृत्ती. परम अर्थात परमेश्वर आणि अर्थ म्हणजे ध्येय. म्हणजेच परमार्थ म्हणजे परमेश्वर प्राप्तीचं अंतिम ध्येय. परमार्थ केवळ भजन, पूजा, व्रत, उपवास नव्हे, तर त्यात खालील गोष्टींचा समावेश होतो. निस्वार्थ सेवा, मनाची निर्मळता, विवेकशील आचरण, अहंकाराचा त्याग, सतत ईश्वर स्मरण. सतत येणाऱ्या दुःखांमागील कारणं. कर्मसिद्धांत. हिंदू धर्मातील मूलभूत तत्वांपैकी एक म्हणजे कर्मसिद्धांत. जे पेराल तेच उगवेल. आपलं असं दुःख हे पूर्वीच्या या किंवा मागील जन्मातील कर्मांचं फळ असू शकतं. यद्भाव तद्भवती, जसा भाव तसं भवितव्य. अहंकार, मोह, द्वेष. वास्तविक दुःख बाहेरून येत नाही, ते आपल्या अंतःकरणातील विकारांमुळे निर्माण होतं. अहंकार, अपेक्षा, स्पर्धा, लोभ हे सर्व मनाला अशांत करतात. ईश्वरापासून दुरावा. जेव्हा आपण आपल्या जीवनातून ईश्वर आणि ध्यान दूर ठेवतो, तेव्हा आपलं मन भरकटतं. अशा स्थितीत दुःखाचे झंझावात अधिक तीव्र वाटू लागतात. दुःख, अडचणी आणि आजार यावर परमार्थाने मात कशी करावी? ध्यान आणि नामस्मरण. सर्वोत्तम उपाय म्हणजे नामस्मरण, भगवानाचे नाव सतत उच्चारणं. कलियुग केवल नाम आधारा. कलियुगात नामस्मरण हेच कल्याणाचं साधन आहे. राम, कृष्ण, विठ्ठल, दत्त, शिव, देवी आपल्या श्रद्धेनुसार कोणतंही नाव मनोभावे जपल्यास ते आपल्याला मानसिक बळ देतं. नामस्मरणाचे फायदे: मनःशांती, चिंता व निराशेतून मुक्ती, रोगप्रतिकारशक्तीत वाढ, ईश्वरी कृपेचा अनुभव. सत्संग. सत्संग म्हणजेच सज्जन, संत व ज्ञानी लोकांच्या सहवासात राहणं. सत्संगात आपल्याला आत्मज्ञान मिळतं, आपलं मन सकारात्मक होतं, आपल्याला योग्य दिशा मिळते. सेवा कर्मयोग. आपल्या दुःखावर मात करण्याचा आणखी एक उपाय म्हणजे सेवा. इतरांच्या अडचणीत आपण मदत करायला गेलो की आपलं दुःख क्षीण होतं.
गरिबांना अन्नदान, रुग्णांची सेवा, वृद्धाश्रमात वेळ देणं हीच खरी कर्मयोग आहे. निष्काम कर्म. मानसिक स्थिती बदलणे. दुःख टाळता येणार नाही, पण दुःखाकडे पाहण्याची दृष्टी नक्कीच बदलता येते. प्रत्येक प्रसंगात शिकण्यासारखं काहीतरी असतं. हे का घडलं त्याऐवजी यातून मी काय शिकू शकतो असा प्रश्न विचारावा. प्राप्त परिस्थितीचा स्वीकार करणे हा खूप मोठा उपाय आहे. संतांचा आश्रय. संत हे चालतं फिरतं औषध असतात. त्यांनी अनुभवलेलं ज्ञान आणि त्यांची कृपा आपल्याला अडचणींमध्ये मार्गदर्शन करू शकते. संतांचा सहवास नरकातही स्वर्ग सुख देतो. जसे समर्थ रामदास, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, साईबाबा, गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थ अशा संतांची चरित्र वाचणं, त्यांचा आश्रय घेणं हे दुःखमुक्तीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आजारपणावर परमार्थाने उपाय. शरीर व मन दोन्हींचा उपचार आवश्यक. आजारपण हे केवळ शरीराचं नसून अनेकदा मनाशी संबंधित असतं. मन एव मनुष्याना कारण बंधमोक्षयोः. मनच बंधनाचं आणि मोक्षाचं कारण आहे. आयुर्वेद व योग, योगासने, प्राणायाम, सात्विक आहार हे परमार्थाचा भागच आहेत. शरीर जर सुदृढ असेल तर साधना करणे अधिक सुलभ होतं. रोगावर दृष्टिकोन. हे माझं कर्म आहे, त्याचा मी स्वीकार करतो. ईश्वर यातून मला काहीतरी शिकवत आहे. ही अवस्था देखील माझ्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे, असा दृष्टिकोन ठेवल्यास आजार देखील एक तपस्या ठरतो. आपल्या जीवनात परमार्थाचा ठसा कसा उमटवावा? दिवसाचा काही वेळ परमार्थासाठी राखा. दररोज 10 ते 15 मिनिटं ध्यान करा. नामस्मरण करत रहा. एक चांगलं धार्मिक ग्रंथ वाचा. स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जगा. स्वार्थ नव्हे, परमार्थ हे जीवनाचं ध्येय ठरवा. दुःखमुक्तीपेक्षा ईश्वरप्राप्तीचं ध्येय ठेवा. कधी कधी आपण परमार्थाला केवळ दुःखापासून मुक्त होण्यासाठी वापरतो, पण खरं ध्येय हे ईश्वरप्राप्ती असलं पाहिजे. एकदा ईश्वरप्राप्ती झाली की दुःखाचं अस्तित्वच राहत नाही. निष्कर्ष. दुःख, अडचणी आणि आजारपण या जीवनाच्या अपरिहार्य बाजू आहेत, पण त्या आपल्याला खचवतात की शिकवतात हे आपल्यावर अवलंबून आहे. परमार्थाच्या सहाय्याने आपण यावर मात करू शकतो. परमार्थ म्हणजे परमेश्वराशी नातं निर्माण करणं. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.